शिरूर तालुक्यातील वाबळेवाडी येथील राज्य पुरस्कार विजेते साहित्यिक शिक्षक सचिन बेंडभर यांचा शिक्षक संजीवनी मासिकाकडून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जयवंत अवघडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे माजी उपसंचालक मकरंद गोंधळी, ज्येष्ठ साहित्यिक बाळकृष्ण बाचल, चेअरमन अविनाश सकुंडे, झुंज दिवाळी अंकाचे संपादक अनिल वडघुले, डायरेक्टर महेश थोरवे, अपेक्षा दिवाळी अंकाचे संपादक दत्तात्रय उभे आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. सचिन बेंडभर यांचे दरवर्षी जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त दिवाळी अंकात कथा, कविता, लेख आणि कादंबरी अशा स्वरूपात लेखन असतं. त्यांच्या या कार्याची दखल घेत आमच्या मासिकानं यावर्षी त्यांचा विशेष सन्मान केला, असं मासिकाचे संपादक देविदास लिमजे व कार्यकारी संपादक डॉक्टर संजय जगताप यांनी यावेळी सांगितले. शिक्षक संजीवनी मासिकातर्फे दिवाळी अंकाचं प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर झालेल्या निमंत्रित कवी संमेलनात महाराष्ट्रातील दहा कवींनी सहभाग घेतला. आसू आणि हसू यांचा मेळ घालत कवींनी भरदार कविता सादर केल्या. त्याला उपस्थित श्रोत्यांनी टाळ्या आणि हशांची दाद दिली. सन्मानाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना राज्य पुरस्कार विजेते साहित्यिक शिक्षक सचिन बेंडभर म्हणाले, शिक्षक संजीवनी या मासिकानं अल्पावधीतच शिक्षण आणि साहित्य क्षेत्रात क्रांती केली आहे. शिक्षकांना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या मासिकानं केलं आहे. यातून अनेक लिहित्या हातांना बळ देण्याचं कार्य हे मासिक करत आहे. या मासिकानं माझा सन्मान केल्याबद्दल मासिकाचे संपादक व त्यांच्या टीमचे मी मनपूर्वक आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.